लग्नानंतर होईलच प्रेम. पुढील प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की आता पार्थ आणि काव्या ज्या दाम्पत्याच्या घरी थांबलेले असतात ते म्हणतात पार्थ आणि काव्याला की तुमचं लग्न झालंय ना, मग सिद्ध करून दाखवा. पार्थ म्हणतो कसं सिद्ध करायचं? यावर ती बाई म्हणते दोघे एकमेकांना भरवा. ती बाई काव्याला म्हणते भरव म्हणलं मा. पार्थला हे ऐकून खूप आनंद होतो. याउलट काव्याला नाही आवडत हे सांगितलेलं. ती पार्थकडे पाहते. रम्या तिच्या आईला म्हणते ती नंदिनी काय पुरावा आणेल सांगता येत नाही, आपण तिच्या एक पाऊल पुढे असायला हवं. नंतर जीवा नंदिनीला म्हणतो तुला एक विचारू? नंदिनी म्हणते बोला ना, विचारा. तेव्हा जीवा म्हणतो की 24 तासात तू नक्की कोणता पुरावा घेऊन येणार आहेस? यावर नंदिनी विचार करू लागते. वसू आत्या रम्याला म्हणतात उद्या ती नंदिनी या घराच्या बाहेर असेल. हा शब्द आहे वसुंधराचा. आणि इथेच हा प्रोमो संपलेला आहे. भेटूया पुढील भागात. नमस्कार.